सहकार्य कराल. ह्याचं लोकांपर्यंत पोचणं आणि काय काम होत आहे हे पोचणं महत्त्वाचं आहे. ह्या संस्थेने आपल्या देशात 5-6 गावांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये काम केलं आहे, त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील. आणि सुरुवातीला आम्ही मंगळवेढाचं डोंगरगाव घेतो आहे. मी जसं 24 गावांचा प्रश्न म्हणाली, हे 24 गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगरगाव घेतो आहे. त्या डोंगरगावात मोठं तलाव आहे जिथे आता पाणी नाही आहे, कोरड पडले आहे. तिकडे पूर्ण पुन्हा एकदा पर्कॉलेशन, खोदकाम असेल, रिवायवल असेल, कन्झर्वेशन असेल, सगळं ही संस्था करणार आहे. त्या डोंगरगावाच्या तलावावर अवलंबून असणारी 4 गावं आहेत, हाजापूर, हिवरगाव, पाटकळ, खोमनाळ, ही 4 गावं आहेत जी डोंगरगावावर अवलंबून आहेत. त्याच्यानंतर लक्ष्मी दहिवाडीमध्ये आम्ही काम घेतोय. लक्ष्मी दहिवाडी मध्ये जवळजवळ 11,000ची लोकसंख्या आहे. त्यानंतर वाफळे मोहोळ तालुका, ही आधीची 2 गावं मंगळवेढा तालुका होती. वाफळे मोहोळ तालुका तिथे आम्ही हे काम घेतोय. अक्कलकोटचं आम्ही एक आयडेंटिफाय करतोय. आम्ही हाल चिंचोळी केलेलं, पण तिकडे त्या सुकलेल्या ओढ्यात फक्त खडी आहेत म्हणून ते कट करून कदाचित आम्ही कर्देहाळी घेऊ. दक्षिणमध्ये तर पाणी आहे, पण येणाऱ्या दिवसात पण तिथे पण फोकस करू. आणि ह्यासोबत जी 24 गावं आहेत त्याच्यातली 10 गावं सुरुवातीला जिथे विहिरी खोदायचं काम ह्या संस्थेमाध्यमातून आम्ही करत आहोत. जिथे विहिरी आहेत त्यांना रिचार्ज करण्याचं काम करणार आहोत आणि जिथे विहिरी अजिबात नाही आहेत किंवा साठवण क्षमता ज्या गावात नाही आहे तिथे विहिरी खोदण्याचं काम करणार आहोत. हे फक्त मी तुम्हाला ह्या वर्षीचं सांगते आहे. ही सगळी कामं जून जुलैपर्यंत पूर्ण होतील, म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्याच्यात तुम्हाला ह्या वर्षी पाणी साठा होताना दिसेल. आणि पुढच्या मार्चनंतर अजून गावं, अजून विहिरी, अजून ओढे, नाले, लेक्स घेण्यात येतील. 5 वर्षाचं काम आहे आणि होपफुली पुढे पण त्याच्यानंतर पण हे काम आमचं ह्या पद्धतीत सुरू असणार. तर किंवा प्रेझेंटेशन नंतर घेऊ शकतो, पण हे प्रेझेंटेशन तुमच्यासोबत शेअर करणं पण गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. You want to say a few words in Hindi? All right. धन्यवाद.
लोकार्पण केली, त्याला 6 महिने झाले सुरू झाली नाही आणि आपण खासदार म्हणून काय प्रयत्न करताय?
मला एक करेक्शन करायचं आहे सुरवसेजी, तुम्ही एक्सपिरियन्स पत्रकार आहात, अनेक वर्षापासून तुम्ही जर्नलिझम करताय. विमान सेवेचं उद्घाटन पंतप्रधानांनी नव्हतं केलं, विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलेलं. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे, ते विमान, काही होताना दिसत नाही आहे. मी मिनिस्टर सिव्हिल एव्हिएशन TDPचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केला आहे की कृपया करून मीटिंग एअरलाईनची ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार सोलापूर जिल्हा 10 वर्षांनी निवडून दिला आहे. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही. काही दिवसातच काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर.
लोकार्पण केली, त्याला 6 महिने झाले सुरू झाली नाही आणि आपण खासदार म्हणून काय प्रयत्न करताय?
मला एक करेक्शन करायचं आहे सुरवसेजी, तुम्ही एक्सपिरियन्स पत्रकार आहात, अनेक वर्षापासून तुम्ही जर्नलिझम करताय. विमान सेवेचं उद्घाटन पंतप्रधानांनी नव्हतं केलं, विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलेलं. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे ते विमान, काही होताना दिसत नाही आहे. मी मिनिस्टर सिव्हिल एव्हिएशन TDPचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केला आहे की कृपया करून मीटिंग एअरलाईनची ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार सोलापूर जिल्हा 10 वर्षांनी निवडून दिला आहे. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही. काही दिवसातच काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर.
या आधीच्या राज्यकर्त्यांना हे लक्षात आलं नाही का एवढी मोठी कन्सेप्ट आहे, ही संकल्पना जर राबवली तर अनेकांच्यासाठी पाणी येईल, म्हणजे पिकाला पाणी मिळेल, जनावरांना पाणी मिळेल, व्यक्तींना पाणी मिळेल. आपण उगी फक्त म्हणतो बळीराजा बळीराजा, मग त्यासाठी जाणून
आधीचे मला माहीत नाही, मला त्याच्यावर टिप्पणी करायची नाही आहे. पण जे लाटेत निवडून येतात आणि जे कामामुळे निवडून येत नाहीत त्यांना कामाचं महत्त्वच कधी कळणार तो आम्हाला कळतो.
काही सरकारची लाडकी बहीण योजना आर्थिक अडचणीत सापडली, काय सांगाल?
सरकार Maharashtra ची तिजोरीच आता आर्थिक अडचणीत सापडली आहे. लाडकी बहिणीचे आता 9 लाख लाभार्थी कट होत आहेत आणि हे आपल्याला माहितीच होतं, एकदा होणार होतं. त्या लाडकी बहीण योजनेकडे सगळे पैसे वळवल्यामुळे अनेक योजना, PM किसान, संजय निराधार, सगळ्या योजना बंद आहेत. सरकार मी एवढं पण सांगितलं की तुम्ही जर ह्या एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला दुसरी योजना आम्ही देऊ शकणार नाही. इथपर्यंत ह्या लेवलला येऊन सरकार जर पोचली असेल तर ती शोकांतिका आहे. लाडकी बहीण आपण म्हणतो एक I wash होतं, ॲक्च्युली त्यांना EVMच करायचं होतं, पण EVMवरच कसं, म्हणून लाडकी बहीणमुळे आम्ही जिंकलो. ॲक्च्युली ते EVMमुळे, त्यासाठी ती लाडकी बहीण समोर आणलेली. पण आज एकही योजना राबवली जात नाही आहे, एकही योजनेची निधी लोकांपर्यंत पोचत नाही आहे. ग्रास रूटला खूप अडचणीत लोकं आहेत. फक्त सत्तेत असणारे सत्तेची मजा घेत आहेत, सत्तेचा गैरवापर करतायत, अब्यूज ऑफ पॉवर. विमानं वळवली जात आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, मर्डर्स केले जात आहेत, मारहाण केली जाते आहे. आणि सरकारचा सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे ज्वलंत उदाहरण हे महायुतीचं सरकार आपल्याला देत.
ताई, सोलापुरातली
नाही, ह्याला 100%
मग प्रेझेंटेशन घेऊयात प्लीज आणि मग प्रश्न घ्या. अभी रेडी होत.
त्यांना विचारलं.
लोकांचा सहभाग खरं तर आम्ही गावांशी ऑलरेडी बोललो आहे. गावांना प्रत्येक ग्रामस्थाला कॉन्फिडन्समध्ये घेतलं आहे. ते काम ऑलरेडी आमचं झालं आहे. कलेक्टरशी बोलणं झालं आहे, NOC प्राप्त झालं.
स्थानिक लोकप्रतिनिधी काही सहभाग व्हावा यासाठी काही मदत केली जाणार? त्यांचा विरोध नाही.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे अडथळे न निर्माण करायचे अशीच आमची अपेक्षा आहे. त्यांचं त्या पद्धतीचं सहकार्य, उगाचच इगो पाण्यामध्ये मध्ये आणू नये.
तलावाचं रेस्टोरेशन करताना जलसंपदाची परवानगी.
त्या सगळ्या परवानग्या आम्ही घेतल्यात. सगळं माझं काम क्लिअर असतं.
ताई, याच्यामध्ये प्रामुख्याने मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ हे तीनच तालुके आहेत. बार्शी, उत्तर सोलापूर, दक्षिण.
माझ्या मतदारसंघात बार्शी येत नाही. माझ्या मतदारसंघात शहर मध्य येतं, उत्तर येतं, पंढरपूर मंगळवेढा येतं, अक्कलकोट येतं, दक्षिण सोलापूर येतं, मोहोळ येतं. दक्षिण सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे, सगळ्या गावांमध्ये पाणी पोचतं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये जर असं कोणतं तरी गाव असलं, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट बॉर्डरवर बरीच गावं आहेत आणि त्याच्यापैकी एक आम्ही घेणारच आहोत. आणि हे एकदाच नाही, हे 5 पूर्ण वर्षाचं काम आहे, हे फक्त पहिला टप्पा आहे.
ताई, आपलं सोलापूरचं छत्रपती धर्मवीर संभाजी तलाव प्रदूषण मुक्त करण्यासाठी काही करता येईल का? कारण वर्षानुवर्ष बघतोय आपण त्या ठिकाणी प्रचंड गाळ सुद्धा आहे आणि प्रचंड कचरा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. दरवर्षी त्याच्या बातम्या प्रसिद्ध होतात, पण प्रत्यक्ष काही कृती होत नाही. महापालिका फक्त तिथली जलपर्णी काढून सोडून देते. तुम्ही एकदा व्हिजिट करून काही करता का?
बघा, महापालिका नाहीच आहे आता सोलापुरात, अस्तित्वातच नाही आहे. प्रशासक आहेत, प्रशासकांची पण ट्रान्सफर होते, दुसऱ्या जिल्ह्याचे येतात. आणि आम्ही एवढंच महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. आणि अर्थात प्रशासनाचं एवढंच काम असतं, ते साफ ठेवणं, त्याच्यात गाळ न टाक, त्याच्यात कचरा न टाकायचं, हे नागरिक म्हणून आपण पण कुठेतरी ह्याबद्दल थोडं कॉन्शियस होणं महत्त्वाचं आहे. पण
प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पदं दिली जातील आणि शहर जिल्ह्याची कार्यकारिणी देखील नव्याने केली जाईल. ती प्रक्रिया कधीपासून आणि केव्हापासून सुरू होईल?
आता आमच्या मीटिंग सुरू आहेत पदाधिकाऱ्यांसोबत, जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्षांसोबत प्रांत अध्यक्ष भेटत आहेत आणि खूप चांगली स्टेटमेंट होती ती. त्याच्यामध्ये अजून एक ओळ होती, ते म्हणाले की ज्यांच्या मागे लोक आहेत अशाच लोकांना पदं मिळणार आहे, ज्यांच्या मागे जनता आहे. ही मला असं वाटतं एक गेम चेंजर स्टेटमेंट आहे आणि प्रांताध्यक्ष त्याच पद्धतीत काम करतील अशी
असं गेम चेंजर व्यक्तिमत्व किंवा नेतृत्व तुमच्या म्हणण्यात आहे कार्यकर्त्यांमध्ये?
त्यांनी Maharashtra साठी जनरल ती दिलेली आणि अर्थात तो त्यांचा अधिकार आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला ते बदल होताना दिसतील.
नाही नाही, शहराच्या बाबतीत बोलतोय, जिल्हा शहर.
काही इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत जे आहेत त्यांना जीवे मारण्याची धमकी मिळते आणि अश्लील भाषेत देखील शिवीगाळ होते. खरं तर छावा चित्रपटावरून इंद्रजित देशमुख जे आहेत ते ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप त्या व्यक्तीकडून करण्यात येतो आणि जीवे मारण्याची धमकी येते इतिहास अभ्यासकाला.
बघा, हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत, बवाल त्याच्यावरच होतोय. जी खरी कामं आहे, जी लोकांच्या आयुष्यात फरक आणणारी कामं आहेत, त्याच्यावर काही चर्चा होत नाही आहे, काही कामं होत नाही, ती शोकांतिका आहे. आणि ह्याच गोष्टी जर होत राहिल्या तर आपण पुढे न जाता आपण मागे ऑलरेडी आपण मागेच चाललो आहे खरं तर तसं बघितलं तर. हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हे तुम्ही आम्हीच करू शकतो. आता सरकारकडून जास्त अपेक्षा राहिल्या नाही आहेत. ही क्रांती ही लोकांमधूनच आता झाली पाहिजे.
तर कर्नाटक आणि Maharashtra चा वाद पुन्हा वाढताना दिसतोय. कर्नाटकात आपल्या एसटी अडवल्या जात आहेत, Maharashtra मध्ये वक्तव्य करतात.
मला असं वाटतं जे ते बोललेत आणि त्यांना जास्त महत्त्व मला ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रेस कॉन्फरन्सला द्यायचा नाही.
हिप्परगा तलावाचा जर विकास केला तर अधिकाधिक प्रमाणात चांगलं पाणी तिथं मिळू शकेल असं म्हणणं येतं आहे.
काही काही
अनेकांनी त्यावर अभ्यासकांनी सुद्धा आपली मतं नोंदवली होती की हिप्परगा तलाव जर व्यवस्थित वापरण्यात करण्यात आला तर तेच पाणी इथं पिण्यासाठी वापरता येईल.
नक्कीच, आणि त्यावर पण जसं मी म्हणाली येणाऱ्या दिवसात महिन्यात आम्ही काम करू.
काही एका काही काही
ताई, आपण पाणंद रस्त्याचा खूप चांगला विषय मांडला होता, राज्य सरकारचा जो महत्वाचा आहे, ज्यावर शेतीतील बरेच पाणंद रस्त्याची कामं थांबले, त्या संदर्भात गव्हर्नमेंटकडून काय ऍक्शन झाली का त्याच्यावर?
मी पार्लमेंटमध्ये पण सांगितलं आणि ह्या गोष्टीचा मी विरोध निषेध केलेला. मागच्या दिशाच्या मीटिंगमध्ये असं निदर्शनास आलं की डिसेंबर 13, 2024मध्ये सरकारने एक अतिशय भयानक, आणि मला खंत वाटते की तुम्ही याबद्दल काय बोलत का नाही आहात ते, सरकारने अतिशय भयानक GR काढलं की Maharashtra राज्यातली सर्व सार्वजनिक कामं बंद करावी. आज Maharashtra त एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे, रस्ते, नदी नाले, गटर्स ह्याची कामं चालू नाही आहेत.
कारण का हे सरकारने अतिशय भयानक GR काढलं, कारण का ते म्हणाले ही कामं पूर्ण करायला Maharashtra सरकारकडे पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघता PMGSY, PMGSY महत्त्वाची रस्ते, पण गावाला गावाला गावात अंतर्गत रस्ते नाही आहेत, गावाला गावाशी जोडणारे रस्ते नाही आहेत. सगळी कामं ठप्प पडली आहेत गेले काही महिने आणि ते GR अजूनही रिट्रॅक्ट करत नाही, त्या GRवर अजूनही स्थगिती मिळाली नाही आहे. हे इतकी वाईट गोष्ट आहे, ह्याबद्दल बवाल झाला पाहिजे आणि कृपया हे तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ते GR ताबडतोब रद्द झालं पाहिजे, त्याच्यावर स्थगिती आणली पाहिजे. मी पार्लमेंटमध्ये ह्यावर बोलले.
प्रदेश अध्यक्षांनी
काही लोकांनी भारत विरोधी घोषणा दिल्या असा आरोप करण्यात आला आणि त्यांची ज्या झोपड्या आहेत त्या जेसीबीच्या सहाय्यानं काढून टाकण्यात आलेल्या आहेत. म्हणजे युपीमध्ये जे बुलडोजर राज म्हणला जात होता ते कुठेतरी Maharashtra त आता येत आहे का? आणि त्या घोषणाबाजी आणि दोन्हीकडे तुम्ही कशा पद्धतीने?
मला अभिमान आहे खरं तर भारत जिंकलं आणि सगळ्यांनाच अभिमान असायला पाहिजे भारतवासियांचा. असं कुठे होत असेल तर अर्थात शासनाने त्याची नोंद घ्यावी आणि जे काही विषय आहेत ते.
बुलडोजर राज ज्या पद्धतीने केलं जातं, त्यांच्या थेट झोपड्या त्यांचं घरच उद्ध्वस्त करून टाकण्यात आलं.
बुलडोझर, अनधिकृत अतिक्रमण ह्या सगळ्या गोष्टी काढायच्या का नाही त्याच्या मागे पण सरकारचा निर्णय हा महत्त्वाचा असतो. त्यांची कागदपत्र काय, ते नेमकं कोणत्या कारणामुळे, मला त्याच्याबद्दल एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण घेऊन एक्झॅक्टली कोणत्या कारणामुळे काढण्यात आला त्याच्यावर
नितेश राणे भिवंडीतील एका कार्यक्रम.